नमस्कार, नमस्कार, नमस्कार. weekly कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 8 वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफीचा घाट घातला गेलेला आहे आणि अर्थातच weekly कट्ट्यामध्ये त्याच्यासाठीच स्पेशल एपिसोड घेऊन आलेलो आहोत, त्याच्यावरतीच चर्चा करायला. त्याच्यासाठी आज आपल्या बरोबर आहे द हिंदूचे ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार amol karhadkar. आपण गेल्या आठवड्यात विचारलेल्या ट्रिव्हियाचंही उत्तर या weekly कट्ट्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. अनेकांनी उत्तर दिलेलं आहे, भरपूर लोकांनी चुकीचं उत्तरही दिलेलं आहे. तर करेक्ट उत्तर काय आहे त्याच्यासाठी थोडीशी वाट बघा. हा एपिसोड जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिरवा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेंबरशिपचा पर्यायही आपण आता दिलेला आहे. नक्की तो प्रकार काय आहे Facebook ला आणि युट्यूबला ते पण बघा. आता जास्ती पाल्हा लावत नाही, सरळ एपिसोडची सुरुवात करतो. अमोल, चॅम्पियन्स ट्रॉफीचं वातावरण आहे pakistan मध्ये आणि dubai मध्ये दोन्हीकडे, तर काय वाटतंय, म्हणजे एवढे वर्षांनी champions trophy होतीये तर काही सिग्निफिकन्स वाटतोय?
या चॅम्पियन्स ट्रॉफीला कसा प्रतिसाद मिळतो त्यावरून वन डे क्रिकेटचं भवितव्य कितपत राहील हे बरंचसं अवलंबून आहे असं मला वाटतंय. कारण का यावेळेसही ब्रॉडकास्टरकडून एक प्रयत्न झाला की Champions Trophy T20 फॉर्मॅटमध्ये खेळूया, परंतु ICCने सांगितलं जो निर्णय ठाम झालेला आहे त्या निर्णयावर आत्ता तरी ते ठाम राहिलेले आहेत. त्याच्यामुळे 27 ODI world cup नंतर काय स्वरूप असेल वन डे क्रिकेटचं, ओके, ते या चॅम्पियन्स ट्रॉफीवर अवलंबून आहे. आणि अर्थात जर भारत कुठपर्यंत मजल मारतोय यावरही अर्थात वन डे क्रिकेटचं स्वरूप, त्यामुळे त्या दृष्टीने माझ्या मते अत्यंत नरडी उत्तर वाटू शकेल हे, पण सर्वात जास्त महत्व मला चॅम्पियन्स ट्रॉफीचं हेच वाटतं या स्पर्धेचं.
म्हणजे आता याच्याच अनुषंगाने पुढचा प्रश्न विचारतो. म्हणजे तू म्हणालास की ब्रॉडकास्टर्स कडनं एक प्रयत्न झाला की बाबा T20 मध्ये खेळवायचं, पण अर्थात कुठल्याही ICCच्या इव्हेंटमध्ये योगायोगानी का होईना पण असंच होतं की भारत pakistan एकाच ग्रुपमध्ये येतात. म्हणजे भारताचं वन डे मधलं काही रँकिंग असू दे, T20 मधलं काही रँकिंग असू दे, ICCच्या स्पर्धेमध्ये भारत pakistan काहीही झालं तरी लीग स्टेजलाच समोरासमोर येतात. तर त्यांना खेळता यावं आणि तेही 50 ओव्हर म्हणजे 100 ओव्हरचा रेव्हेन्यू मिळणार ब्रॉडकास्टर्सना, त्याच्यासाठीच या सगळ्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा घाट घातला गेलाय का?
हे संयुक्तिक वाटू शकतं किंवा अतिशयोक्तीवालं स्टेटमेंट आहे की नाही याच्यावर विवाद होऊ शकतो की या एकाच सामन्यासाठी चॅम्पियन्स ट्रॉफीचा घाट घातला गेलाय का. पण असं कोणाला वाटलं तर ते मी समजू शकतो, कारण काय तू म्हणलास तसं 2007 सालचा वर्ल्ड कप नंतर ICCने, ब्रॉडकास्टर्सने सगळ्यांनी धडा घेतला, मुख्यतः ICCने, कारण का त्यांच्या टुर्नामेंटचं गणित सगळं विस्कळीत झालं. भारत pakistan दुसऱ्या फेरीत एकमेकांसमोर खेळणार होते, पहिल्या फेरीत दोन्ही संघ गारद झाले, त्याच्यामुळे तो सामनाच होऊ शकला नाही आणि टुर्नामेंट सुपर फ्लॉप झाली. तेव्हापासून आतापर्यंत तू म्हणलास तसं होतंय, लगेच आधी इंडिया pakistan मॅच होते. तर ते का होतं, तर 1/4 ते 1/3 म्हणजे स्पर्धा कुठे होतीये, कधी होतीये याच्यावर अवलंबून आहे आणि कुठल्या फॉर्मॅटची. ICCच्या स्पर्धेचं जे लिमिटेड ओव्हर्सच्या स्पर्धा, टेस्ट चॅम्पियनशिप ही ICC स्पर्धा नसते, वन डेर्स आणि T20 जे वर्ल्ड कप्स होतात आणि champions trophy याच्यात 1/4 ते 1/3 एवढा त्या स्पर्धेत जनरेट होणारा जो रेव्हेन्यू असतो ICCला, तो त्या एका सामन्यावरून येतो. त्याच्यामुळे त्याच्याकरताच ICC tournament भरवायची का असं जरी नसेल तरी ती एकदा ICC स्पर्धा होणार म्हणल्यानंतर लवकरात लवकर ती मॅच आणि नक्की ती मॅच होणार याची हमी मिळाल्याशिवाय तेवढा रेव्हेन्यू मिळणार नाही. त्यामुळे तो फॅक्टर खूप महत्वाचा असतो. आणि अर्थात फॅन्सच्या दृष्टीनेही जर वर्ल्ड कप मध्ये देखील इंडिया pakistan खेळले नाही तर उपयोग काय, मग बायलॅटरल का नाही खेळायचं वगैरे याच्यावर आपण भारत pakistan मॅचच्या आधी जास्त बोलू.
आणि नक्की बाबा
पण तुला काय वाटतंय, तू एका फॅनच्या दृष्टीने जर भारत विरुद्ध pakistan एकमेकांसमोर खेळणार नसतील तर एक फॅन म्हणून तू भारत pakistan, तू एखादा वर्ल्ड कप किंवा champions trophy ही क्रिकेटची स्पर्धा क्लोजली फॉलो करशील का?
हा, मला वाटतं की हे माझ्यासाठी कदाचित हा प्रश्न संयुक्तिक होणार नाही, जो कारण म्हणजे आपण रणजी फॉलो करतो, आपण कुठलीही लोकल स्पर्धाही फॉलो करतो, त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा प्रश्न जास्ती मासेससाठीचा आहे की जर का त्या स्पर्धेचा माहोल इंडिया विरुद्ध pakistan मॅचनी तयार झाला नाही तर कदाचित ओव्हरऑल त्या स्पर्धेकडेच कोणाचं खूप लक्ष जाणार नाही. म्हणजे जसं इंडिया ऑस्ट्रेलिया बायलॅटरल होते, इंडिया साऊथ आफ्रिका बायलॅटरल होते, तशा प्रकारची मल्टीनेशन टुर्नामेंट असं कदाचित मग त्या स्पर्धेचं स्वरूप होईल. जो भारत पाकिस्ताननी माहोल होतो किंवा एक म्हणजे लोक जिंकायलाच पाहिजे, स्पर्धेचं काही होऊ दे, ती मॅच जिंकून या, असा जो अप्रोच असतो तो कदाचित येणार नाही. त्याच्यामुळे तू जसं आधी म्हणालास तसं की आयसीसीच्या दृष्टीने सुद्धा हे महत्वाचं आहे की रेव्हेन्यूच्या दृष्टीने सुद्धा की भारत pakistan मॅच झाली पाहिजे. तसं ते त्याच पर्स्पेक्टिव्हने की मासेसच्या दृष्टीने सगळं अर्थकारण अख्ख्या स्पर्धेचं बसवायला ही मॅच झाली नाही तर तेवढे आयबॉल्स आणि तेवढं ऍटमॉस्फिअर ओव्हरऑल तयार होणार नाही. कारण ज्या ठिकाणी स्पर्धा होते त्या ठिकाणच्या इन्फ्रास्ट्रक्चरला आणि त्या ठिकाणच्या लॉजिस्टिक्सला सुद्धा हे हवंय. नाहीतर म्हणजे फक्त इंडिया pakistan मॅच साठी म्हणून लोक जगभरातनं ट्रॅव्हल करतात, तर तसं बाकीच्या मॅचेससाठी कदाचित होणार नाही. त्याच्यामुळे त्या दृष्टीने ते होऊ शकतं असं मला वाटतं. पण इंडिया pakistan ची मॅच तर अरे dubai त होतीये, या स्पर्धेचे यजमान आहेत pakistan. तर म्हणजे नक्की काय प्रकार आहे? म्हणजे आता भारत खेळणारे Afghanistan, New Zealand, Pakistan, sorry Bangladesh, New Zealand आणि pakistan या तीन टीम्सशी, त्याच्यापैकी बाकीच्या तीन टीम्स फक्त त्या मॅचसाठी म्हणजे भारताविरुद्धच्या मॅचेससाठी dubai ला येऊन प्रवास करणार आणि बाकी सगळ्या मॅचेस परत pakistan त जाऊन खेळणार. तर म्हणजे याच्यावरती मी पण थोडं बघितलं, म्हणजे की काही काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा बाकीच्या टीम्स वरती किती बाबा त्यांना एका देशातनं दुसऱ्या देशात जायला लागतं वगैरे वगैरे. पण Lahore Karachi, Lahore Rawalpindi, Rawalpindi Karachi, Rawalpindi Lahore ही अंतर साधारणपणे 2 तासाची आहे आणि dubai आणि pakistan हेही 2-2.5 तासाचंच अंतर आहे विमानाने. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींनी बाबा बाकीच्या टीम्सना भारताविरुद्ध येऊन खेळण्यासाठी किती त्रास होतोय वगैरे हा प्रश्न माझ्यासाठी संयुक्तिक नाहीये, पण तुझं याच्यावरती वेगळं ओपिनियन असू शकतं.
अंतराचा प्रश्न नाही आज, आणि अंतर कदाचित जास्त आहे, 4 तास आहे. ओके. आणि
कुठून कुठे?
Lahore मधून dubai, मुंबईहून dubai पेक्षा दिल्लीहून dubai जास्त वेळ लागतो माझ्या माहितीनुसार, आणि Lahore दिल्लीच्या थोडंसं अजून पलीकडे.
नाही नाही, मी बघितलं त्या दिवशी. बरं बरं.
ओके, पण तो प्रश्न अंतराचा नाहीये. cricket च्या दृष्टीने एक संघ पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत एकाच मैदानावर खेळणार आणि बाकीच्या संघांना वेगवेगळ्या ठिकाणी खेळावं लागतंय.
हम्म.
त्याच्यामुळे नक्की होम ॲडव्हान्टेज कोणाला हा मुद्दा उपस्थित झाला तर त्याच्यावर जास्त चर्चा होऊ शकते आणि त्याच्यावर माझं साधं उत्तर आहे. ओके, आयडियल वर्ल्डमध्ये काय झालं असतं जर जग आदर्शवादी असतं तर, की ICCने टुर्नामेंट अवॉर्ड केली आहे, त्याच्यात एक संघ म्हणतोय की आम्हाला येणं शक्य नाहीये, ओके, आमच्या सरकार आम्हाला नाही म्हणेल हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही येणारच नाही, ओके. तर काय झालं असतं, ओके, 1 ते 8 मधला किती नंबरचा संघ गेलाय तो संघ बाजूला काढा, त्याला येता येत नाहीये, 9 नंबरला आणा. पण क्रिकेटमध्ये जेव्हा तो संघ भारत असतो तेव्हा माझी बॅट, माझे नियम, साधी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ओके, मग काय बरं आपण करू शकतो, ठीक आहे, तुमच्या मॅचेस आपण dubai त खेळू, ओके. मुद्दा प्रवासाचा नाही, त्या dubai त झाल्या असत्या नंतर कोलंबोत झाल्या असत्या. मुद्दा प्रवासाचा नाहीये, मुद्दा कंडिशन्स एकाच मैदानावरच्या मिळणार, त्याच्यामुळे नक्की यजमान कोण असा जर कोणाला प्रश्न पडला आणि ती वेळ आली आणि तो उद्भवला तर ते समजेल. पण याच्यात कोण काय बोलणार अशी अवस्था आहे ना.
पण pakistan मध्ये जाऊन भारताने खेळणं हे सेफ आहे का नाही? किंवा तू मला आता तू मगाशी जो एक म्हणजे तो प्रश्न कदाचित तू क्रिकेट नर्डी म्हणून मी उत्तर दिलं, आत्ताचा प्रश्न मी फॅन म्हणून देतो. मला काहीच वावगं वाटत नाही की भारत pakistan आत जात नाहीये. जर का म्हणजे सेफ्टी वाईज जर का कुठेही कॉम्प्रोमाइज होऊ शकतं असं जर का वाटत असेल तर न जाणं हे कधीही चांगलं असं माझं मत आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी आणि काय माझी बॅट, माझा बॉल आणि माझे नियम वगैरे हे सगळं जरी असलं तरी आतापर्यंत म्हणजे 96च्या वर्ल्ड कपला ऑस्ट्रेलिया गेलं नाही श्रीलंकेत ट्रॅव्हल करून, आणि त्यांचे ते म्हणजे हा बोल,
मग त्यांचे पॉइंट्स डिडक्ट झाले ना तेव्हा, त्यांना कुठेतरी तोटा झाला, त्यांच्याकरता वेगळ्या ठिकाणी सामना नाही भरवला गेला तो.
त्यावेळी त्यांचे पॉइंट डिडक्ट झाले. काय काय त्यांच्यासाठी वेगळ्या ठिकाणी नाही भरवला गेला, पण मी तो इंडियामध्ये ते खेळू शकले असते त्यावेळी सुद्धा. सो मी तेच म्हणतोय की आता जर का तुम्हाला मग आयसीसीने हे करून दाखवावं, पण हे कोण करून दाखवणार? मुद्दा तोच आहे ना की जर का भारताशिवाय स्पर्धा प्रॅक्टिकली होऊ शकते का?
हो, पण मी हे म्हणतोय की हे बघ, हे प्रॅक्टिकॅलिटी आपण बोलतोय, पण म्हणजे हे योग्य आहे का अयोग्य आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ओके,
नाही, माझ्या दृष्टीने भारताने pakistan आत न जाणं हे योग्य आहे, कारण सेफ्टी कम्स फर्स्ट. आणि जर का बीसीसीआयला म्हणजे बीसीसीआय हे गव्हर्नमेंटकडे नेलं नाही, बीसीसीआयने स्वतः नाही सांगितलं वगैरे, हे सगळ्यावरती माझा विश्वास नाही. इन्फॉर्मली त्यांचं कम्युनिकेशन झालं असणार.
बाकी खेळातले संघ जात आहेत, सरकारी अधिकारी जात आहेत pakistan मध्ये.
सरकारी अधिकारी जाणं वेगळं आणि 25 ते 30 जणांचा अख्खा जथ्था जाणं वेगळं, आणि त्याच्यासाठी सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असून, आणि आपण पूर्वी pakistan आत काय झालंय ते बघितलेलं आहे. म्हणजे मी तेच म्हणतोय की हा पर्स्पेक्टिव्ह आहे, मी काही याच्यात राईट रॉंग म्हणत नाही. तुला ते अयोग्य वाटत असेल, मला भारताने न जाणं योग्य वाटतंय, एवढाच माझा विषय.
That is fine,
त्यामुळे
त्याच्यात मला काहीच हरकत नाहीये. म्हणजे मग जर क्रिकेटच्या दृष्टीने, स्ट्रिक्टली क्रिकेटच्या दृष्टीने जर भारताचे सामने dubai आणि अबुधाबी या दोन ठिकाणी झाले असते तरी ती समान संधी झालं असतं, राईट?
तो माझा
पण मग तिथे ICCला लॉजिस्टिकल कॉस्ट कमी करायचे आहेत, ऑपरेशनल कॉस्ट कमी करायचे आहेत, कारण ही टुर्नामेंट ही ICCचा रेव्हेन्यू आणि त्यातनं वर्ल्ड क्रिकेटमध्ये 105 देशांना पैसे वाटणे याच्याकरता शेवटी काय क्रिकेटच्या प्रचार आणि प्रसारासाठी ICC स्पर्धा भरवतात, बरोबर? त्याच्यामुळे ते त्यांना प्रॅक्टिकली शक्य नाही. मग एका संघाला मिळणार ऍडव्हान्टेज, तो मिळतोय.
बरोबर. आणि आता आपण म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दृष्टीने म्हणजे आता हे लोक ऑस्ट्रेलिया 50 ओव्हरच्या वर्ल्ड कप आहेत, तर त्यांच्या टीमला काय झालंय म्हणजे मिचेल स्टार्क नाही, पॅट कमिन्स नाही, स्टॉइनिसने धाडकन रिटायरमेंट घेतली आणि म्हणजे मिच मार्श तर अर्ध्या वेळी इंजर्ड असतो, तो यावेळी नाहीये. त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाची बी टीम दिसतीये, म्हणजे जॉश हेझलवूड नाहीये. तर सगळ्यांनी IPL साठी बाबा IPL काही करून मिस व्हायला नको म्हणून घेतलंय का काय आहे? कारण steve smith कॅप्टन असणार आहे आणि त्यांच्या बॉलिंग लाईनअप मध्ये तर म्हणजे ओळखता येत नाही. म्हणजे स्पेन्सर जॉन्सन आहे, मला त्याचं तू ॲरन हार्डी स्पेलिंग सांग, मला माहित नाही त्याचं काय स्पेलिंग आहे. तर तो एक कन्फर्म वाटतोय. म्हणजे अजून एक तिसरा नेथन इलिस जो IPL मध्ये पण होता पंजाब किंग्सकडे आणि मुंबई इंडियन्सकडे, तो तिसरा फास्ट बॉलर असणार आहे. जम्पा मॅक्सवेल आहेत, पण पूर्ण त्यांची बॉलिंग लाईनअप तर पूर्णपणे 4 जण 6 पैकी नवीन दिसणार आहेत. तर काय झालं म्हणजे ऑस्ट्रेलियाने champions trophy सिरियसली घेतलेली नाहीये का एक स्वाहा करून टाकली आहे?
ती ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड हे दोन संघ आहेत, त्यातले खेळाडू आणि त्यांचं ओव्हरऑल इकोसिस्टम ही जेवढी वर्ल्ड टुर्नामेंट साठी तयारी करते त्याहून जास्त ॲशेस वर लक्ष देऊन, आणि यावर्षी ॲशेसचं वर्ष आहे. ओके, त्याच्यामुळे भारत ऑस्ट्रेलिया सिरीज झाल्यानंतर त्यांचे जे आणि हे जे मेन फास्ट बॉलर्स आहेत त्यांचं सगळं वय आता त्यांच्या बाजूने नाहीये हे आपण लक्षात घेतलं. स्टार्क पासून कमिन्स पर्यंत, मध्ये हेझलवूड, राईट? त्याच्यामुळे त्यांना ॲशेस महत्वाची आणि IPL अर्थात महत्वाची. IPLचा दुसरा जो नियम केलेला आहे ना BCCIने, त्याचं आपण स्वागत केलंय, तो नियम आणला तेव्हा, की जर तुम्ही IPL मध्ये येतो सांगून ऐन वेळेस अंग काढून घेतलं तर तुम्हाला पुढची 2 वर्ष IPL मध्ये यायचा मार्ग बंद.
त्याच्यामुळे एकदा फुल ऑप्शन मध्ये तुम्ही आलात की तुम्हाला IPL खेळावे लागणार. आणि जर IPL खेळून जर ते ऑस्ट्रेलियाच्या मोठ्या असाइनमेंटसाठी अंगावर शेकलं, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना असो किंवा वर्षाअखेरीस असणारे आशेस असो, तर ते कितपत नुकसानदायक होऊ शकेल. म्हणजे फिनान्शियल बेनिफिट्स IPLचे हा एक भाग, दुसरा भाग ते ॲशेसवर डोळा. आणि जे स्टॉयनिस सारखे स्पेशलिस्ट आहेत, स्टॉयनिसनी तडकाफडकी निवृत्ती जाहीर केली, हा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. pakistan मध्ये जाऊन खेळावं की नाही हा सुरक्षिततेचा प्रश्न फक्त भारतीयांपुरता मर्यादित नाही, हा बाकीच्यांना पण तेवढंच ते अनसेफ वाटू शकतं किंवा एखाद्या खेळाडूच्या कुटुंबाला अनसेफ वाटू शकतं. माझ्या ओळखीत एक दोन क्रीडा पत्रकार आहेत जे भारतातनं pakistan मध्ये जाणार आहेत, त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या ऑफिसेसमध्ये कॉल करून विचारलं का असं करताय बुवा तुम्ही, कारण तो जो हवा आहे. तर त्यांना सांगितलं गेलं की अहो आम्ही जाऊन आलोय, भारतात जेवढं प्रेम मिळणार नाही ना तेवढं pakistan रस्त्यावर गेल्यानंतर तुम्ही भारतात आलात हे मिळेल, त्याच्यामुळे काळजी करू नका. जर pakistan सरकारने हमी दिली असेल की आम्ही तुम्हाला येऊन देतोय तर तुम्ही काळजी करू नका. तर पण हे सगळ्यांनाच आज भारतातला क्रीडा पत्रकार बाय चॉईस जातोय, तसाच मार्कस स्टॉयनिस आणि बाकी कुठल्या देशांमधले खेळाडू जर म्हणले बाय चॉईस मला नाही जायचंय, तर ऑस्ट्रेलियाने असं केलं का आम्ही अंग काढून घेतोय, आमच्या मॅचेस सिडनीत खेळवा, ऑस्ट्रेलियाने सांगितलं ओके मग तू निवृत्त हो, राईट. त्याच्यामुळे मार्कस स्टॉयनिस जात नाही. आणि IPLचा मुद्दा हा सर्व देशांमधले जे पुलआउट्स आहेत ना त्यातल्या निम्म्या पुलआउटशी निगडीत आहे, त्याला कोणीच काहीच करू शकत नाही. हाच मुद्दा jasprit bumrah साठी पण
पण मग champions ट्रॉफीच्या उद्घाटनाला pakistan चा एकमेव वर्ल्ड कप विजेता कॅप्टन येणार आहे की नाही 50 ओव्हर?
चॅम्पियन्स ट्रॉफीचं उद्घाटनच होणार नाहीये.
पहिल्या मॅचला म्हणू आपण.
चॅम्पियन्स ट्रॉफीची पहिली मॅच याच्यात होणार आहे ना pakistan मध्ये.
हा, मग त्यालाच
आयसीसीने बोलवलं असेल तर येईल, माहिती नाही, विचारावं लागेल आयसीसी.
कोण कोण?
हो मग कळलं ना मला. तर म्हणजे आता पॉलिटिक्स मिक्स करायचं असेल, पॉलिटिकल चर्चा करायची असेल तर आपण करू तशी, म्हणजे मला काही हरकत नाही.
अरे पण इम्रान खान जेलमध्ये आहे ना, तो कसा येईल?
त्यात काय एवढं, नवज्योत सिद्धूचं नाव सजेस्ट केलं होतं BCCIच्या सिलेक्शन कमिटीमध्ये, अशीच परिस्थिती असताना.
हा, झाला का तो?
तसंच तो येईल का?
विचारतोय तुला, तुला माहिती असू शकतं ना म्हणून.
हे बघ, भारतीय उपखंडात जर राज्यकर्त्यांना एखादी गोष्ट घडवून आणायची असेल तर ती घडवून आणता येते.
हम्म.
हे आपल्याला सरकार कोणतंही असो, सत्तेत कोणीही असो, व्यक्ती कुठलीही असो, हे आपला इतिहास आहे, राईट?
हम्म. हम्म. बरं, पण आता बरं, आता आपण बाकीच्या टीम्स आणि आपल्या सेमीफायनलच्या प्रेडिक्शन्स कडे येऊया, पण त्याच्या आधी मला ट्रिव्हियाचं ज्यांनी उत्तर दिलंय त्यांची नावं मी डिस्प्ले करतो.
मग ते कुठे बदलणार
अचूक उत्तर दिलं सिद्धेश सावंत, नितीश, अनिकेत अंबावकर, निखिल सौदागर आणि क्रिकेट वेडा. ऑस्ट्रेलिया हे ट्रिव्हियाच्या प्रश्नाचं उत्तर होतं. अमेय the Gunner यांनी पण ऑस्ट्रेलिया आणि प्रश्नचिन्ह असं उत्तर दिलं होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांचं उत्तर अचूक उत्तरात धरलं नाही. उत्तर द्यायचं असेल तर पुढे प्रश्नचिन्ह टाकून उत्तर देऊ नका पुढच्या वेळेपासून. ज्यांनी उत्तर दिलेलं आहे, ज्यांचं करेक्ट उत्तर आलेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन. बऱ्याच जणांनी वेस्ट इंडिज उत्तर दिलं होतं, पण वेस्ट इंडिज हे उत्तर नाहीये, ऑस्ट्रेलिया हे उत्तर आहे. अमोल, या आठवड्याचा काही ट्रिव्हिया प्रश्न काढलायस का?
त्या आठवड्याचा ट्रिव्हिया प्रश्न Champions Trophy बद्दलच आपण घेऊया असं मला वाटतंय. साधा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे की चॅम्पियन्स ट्रॉफीचं जे पहिली एडिशन झाली, म्हणजे त्याचं नाव Champions Trophy नव्हतं, त्या पहिल्या वहिल्या सामन्यात पहिला चेंडू कोणी टाकला आणि कोणी खेळला? गुगल न करता दिलं तर ग्राह्य धरण्यात येईल, पण तो तुमच्यावर विश्वास आहे.
एपिसोड संपल्यावर मी उत्तर देतो, ते बरोबर आहे का मला सांग. तुला तर दिसेलच मी गुगल वापरतोय. तर इंटरेस्टिंग, याचं नक्की उत्तर द्या आणि आम्ही प्रयत्न करू की लवकरच या ट्रिव्हिया प्रश्नासाठी आपल्याला काही उत्तर बरोबर देणाऱ्यांसाठी काही विशेष करता येईल का, त्याचाही आपण नक्की लवकरच विचार करूया अमोल. दुसरं आता मला सांग की अफगाणिस्तान बद्दल आपण बऱ्याच ICC champions trophy मध्ये म्हणतोय की ते डार्क हॉर्स आहेत, डार्क हॉर्स आहेत, डार्क हॉर्स आहेत. ते डार्क हॉर्स सारखे खेळतात पण त्यांची गाडी पुढे जात नाही, म्हणजे कुठेतरी येऊन अडकतात. म्हणजे 2023 ला तर मॅक्सवेलचा मॅडनेसच झाला, पण अदरवाईज सुद्धा म्हणजे ते असे इथपर्यंत येतात आणि त्यांच्या तोंडात घास जात नाही. तर यावेळी तुला काय वाटतंय, म्हणजे पाकिस्तानातल्या फ्लॅट विकेट्स असतील तर मला माहित नाही, पण dubai अबुधाबीमध्ये स्पर्धा असते तर नक्की ते कंटेंडर असते. आता पाकिस्तानातल्या विकेट्स रोड असतील तर त्यांचे स्पिनर्स कितपत कामाला येतील माहिती नाही, पण तुला काय वाटतं अफगाणिस्तान बद्दल, तुला काय वाटतं?
मला असं वाटतं अफगाणिस्तानच्या दृष्टीने एक म्हणजे गझनफर ची अनुपलब्धता हा मोठा त्यांना सेटबॅक आहे, कारण तो त्यांचा एक्स फॅक्टर होता. मुजीबही नाहीये, तो आधीपासूनच अनुपलब्ध आहे, त्याच्यामुळे अफगाणिस्तान जरा बॅकफुटवर गेलेत. पण तुझा जो मुद्दा आहे की अफगाणिस्तान खूप दिवस झाले प्रॉमिस दाखवत आहेत पण पुढचं पाऊल जात नाही काही ना काही कारणाने, तर या फॉर्मॅटमुळे हा अफगाणिस्तानचा सर्वात चांगला चान्स आहे त्यांना जर नॉकआउट्समध्ये पोचायचं असेल, कारण 3 सामने, 3 मधले 2 सामने जिंकले तर चांगला चान्स मिळतो. ओके, आणि त्यांचा जो ग्रुप आहे ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका,
South Africa.
त्याच्यामुळे त्या 3 पैकी 2 सामने जिंकणं हे अवघड आहे. एक ग्रुप नॉन एशिया ग्रुप, त्यातल्या नॉन एशिया ग्रुपमध्ये अफगाणिस्तान हा एकमेव एशियन संघ आहे आणि एशियन ग्रुपमध्ये न्यूझीलंड हा नॉन एशियन संघ. त्याच्यामुळे मला असं वाटतं अफगाणिस्तानसाठी अवघड जाईल, कारण काय pakistan मधले पिचेस म्हणल्याप्रमाणे pakistan च दुबईतही म्हणजे मला खूप धास्ती आहे, धाकधूक आहे भारताने ज्या पद्धतीने 5 स्पिनर संघात घेतलेले आहेत. जोपर्यंत त्यांना खात्री नाही मिळालेली इन्फॉर्मली की अशाच कंडिशन असणार आहेत तोपर्यंत ही मोठी रिस्क आहे. तसंच अफगाणिस्तानच्या दृष्टीने जर थोडासा लो आणि स्लो मिळालं, कारण काय जसं आपण भारतात म्हणतो ना की फेब्रुवारी मार्च मध्ये पिचेस स्लो होत जातात कारण काय सीझनचा शेवट असतो, तीच गोष्ट pakistan मध्ये. pakistan मध्ये आंतरराष्ट्रीय cricket खूप कमी होतं तरी pakistan मध्ये cricket खूप खेळलं जातं, त्यामुळे त्या दृष्टीने पिचेस नक्की कशी तयार केली जात आहेत हा खूप मोठा प्रश्न आहे. जेवढा सुरक्षितता हा प्रश्न आहे तेवढा cricket च्या दृष्टीने, त्याच्यामुळे त्याच्यावर माझ्या मते अफगाणिस्तानचं आव्हान ठरेल. पण मला आत्ता तरी अवघड वाटतंय अफगाणिस्तान.
इंटरेस्टिंग. तुला म्हणजे मला वाटतं की भारताबद्दल काय वाटतंय ते बोलूया आणि मग आपण आपले प्रेडिक्शन्स घेऊन एपिसोड क्लोज करूया. भारताचं काय वाटतंय?
मी आत्ता उल्लेख केला तसा की ते 5 स्पिनर्स 15त असणं याच्यामुळे तुमच्या 11 मध्ये खूपच लिमिटेशन्स येत आहेत असं मला वाटतं.
5 स्पिनर.
ओके, त्याच्यामुळे काही झालं तरी तुम्हाला, आणि प्लस बुमरा नसणं हा फॅक्टर कितपत महत्वाचा हे आपल्याला कळेल येणाऱ्या काळात. मोहम्मद शमी खरंच मोहम्मद शमी 2023 वर्ल्ड कपवाला आहे की नाही त्याच्यावर आत्ता खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. जे काय दिसलंय त्यावरून तो तेव्हा त्यापासून बराच दूर आहे त्याच्या पीक पासून असं आत्ता तरी वाटतंय. पण तरी मला असं वाटतंय की rohit sharma आणि virat kohliचा सर्वात आवडता आणि सर्वात फेवरेट आणि सर्वात ते चालू शकतील असा हा फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे मला आत्ता तरी असं वाटतंय की मला अत्यंत आश्चर्य वाटेल, मला जेवढं आश्चर्य भारत जिंकल्यानंतर वाटेल ना त्याहून जास्त आश्चर्य मला जर भारत पोचला नाही उपांत्य फेरीत तर वाटेल. भारत उपांत्य फेरीत नक्की पोचेल, पुढे काय होईल माझी खात्री नाहीये. तुला काय वाटतंय?
मला पण सेमीफायनलला पोचेल असंच वाटतंय. आणि म्हणजे सेमीफायनलला कोण येत आहे, कसं येत आहे त्यावरती, आणि मॅचेस dubai ला होणार आहेत, तर मला असं वाटतं की आपण फायनलला पोचू, परत फायनलला काय होईल ते माहिती नाही, असं मला समहाऊ वाटतंय. पण तू तुझ्या सेमीफायनलच्या 4 टीम्स सांग.
माझ्या दृष्टीने भारत, pakistan, दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड. तुझे?
भारत, न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड दोघंही जातील असं मला वाटतंय. अफगाणिस्तान सेमीफायनलला क्वालिफाय होईल असं मला वाटतंय, कारण ना अफगाणिस्तान साठी हा फॉर्मॅट थोड्याशा लो आणि स्लो विकेट असतील ना तर त्यांच्या बॅट्समननाही आवडतं. अगदी पूर्ण पाटा विकेट असतील तर मग मला माहिती नाही की त्यांची बॅटिंग तेवढं करू शकेल का, 325 350 चेस करायला आले किंवा काही आले तर. पण थोड्याशा लो आणि स्लो विकेट असतील तर त्यांच्या बॅटिंगलाही म्हणजे अशी वेळ आली ना की 80-90 80-90च्या स्ट्राईक रेटनी 90च्या स्ट्राईक रेटनी खेळून टीम जिंकू शकते, तर अफगाणिस्तानचं म्हणजे डेफिनेटली ते अपसेट देऊ शकतात असं मला वाटतं. तर बाकी काही तुला ऍड करायचं आहे अमोल?
नाही, आपल्या कट्टेकरींचे टॉप 4 प्रेडिक्शनचे जेवढा ट्रिव्हियाचं उत्तर तेवढंच टॉप 4 प्रेडिक्शनचंही महत्वाचे.
येस. कट्टेकरांनी टॉप 4चे प्रेडिक्शन सांगा. बाकी काही सुधारणा हव्या असतील, बाकी काही तुम्हाला वेगळ्या विषयावरचे एपिसोड हवे असतील तर तेही आम्हाला सांगा. या वीकली कट्ट्यामध्ये आत्ता मात्र आम्ही थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.